आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWS सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका सुरू आहे. या विधानसभेमध्ये जामनेर तालुका हा चर्चेत आहे, कारण इथं भाजपाचा बालेकिल्ला आहे. या भाजपाच्या बालेकिल्ल्याला उधळून लावण्यासाठी बहुजन भारत मुक्ती मोर्चाचे नेहमी कार्यरत असणारे राजेंद्र सुभाष खरे हे उमेदवारी लढत आहे आणि त्या उमेदवारी हे नेमकं कोणकोणत्या मुद्द्यावर लढणार आहेत आणि जनतेला काय सांगणार याविषयी आपण त्यांच्याकडे माहिती जाणून घेऊ.
सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्याला सस्नेही नमस्कार करतो. तसेच माझी जी उमेदवारी आहे शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेला मी माझी उमेदवारी समर्पित करतो. जामनेर एकोणावीस विधानसभेमध्ये बहुजन मुक्ती पार्टी पुरस्कृत मी माझी उमेदवारी करत आहे आणि भारतीय संविधानाने आम्हाला सर्वात मोठा अधिकार दिलेला आहे आणि तो अधिकार आहे म्हणजे मतपेटीतून राजा बनण्याचा, आणि त्या अधिकाराचं मी या ठिकाणी पालन करत आहोत. आणि सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना माझ्या मनामध्ये नेहमी एक प्रश्न उपस्थित व्हायचा की जामनेरमध्ये एक अशी म्हण आहे की जामनेरचे जे माननीय गिरीशभाऊ महाजन आहेत यांना संकटमोचक म्हटलं जातं आणि जामनेर त्यांचा बालेकिल्ला आहे आणि जामनेर जर त्यांचा बालेकिल्ला आहे असं म्हटलं जातं तर यांच्या विरोधामध्ये मी उमेदवारी करत आहे याचा मला आनंद आहे, कारण की मी आंबेडकर विचारधारेचा कार्यकर्ता आहे आणि मागील तीस वर्षापासून गिरीश महाजन या ठिकाणी आमदार आहेत, अनेक काळ ते मंत्री सुद्धा राहिले. तर त्यांना माझा एक प्रश्न आहे की तुम्ही तुमच्या स्टेजवर जाहीर मंचवर तुम्ही असं सांगा की इथले आंबेडकरवादी जनतेसाठी तुम्ही केलेले एक कार्य सांगा. इथल्या आंबेडकर जनतेसाठी त्यांनी जर एक कार्य सांगितलं तर आम्ही त्यांच्यासाठी अहोरात्र काम करण्यास तयार आहे, कारण की संघाचा अजेंडा घेऊन फुले शाहू आंबेडकरांच्या जी विचारधारा आहे त्या विचारधारेच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये काम केलं जात आहे. राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेचा अपमान केला जात आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला जातो आहे, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊचा अपमान केला जातो आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान संपवण्याचं काम बीजेपीच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि या अशा व्यवस्थेच्या विरोधामध्ये आमची जर या ठिकाणी उमेदवारी होत असेल तर आम्हाला ही आनंदाची गोष्ट आहे. दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की सार्वजनिक जीवनामध्ये मी काम करत असताना जामनेरमधले लोक असं सांगतात की बुवा जामनेरमध्ये विकास झाला. अशा जनतेला, अशा मायबाप जनतेला मी सांगू इच्छितो की नेमका विकास कशाला म्हणतात. रस्ते बांधणं, गटर बांधणं, डोम बांधणं याला विकास म्हटलं जात नाही. हे तर ग्रामपंचायतचे काम आहे आणि ग्रामपंचायतच्या सरपंचांनी हे काम केलं गेलं पाहिजे. आमदार आणि मंत्र्यांचं काम काय आहे की त्यांनी विधानसभेमध्ये जावं आणि लोकहिताचे कल्याणकारी त्यांनी कायदे करावे. गिरीश पण ते विधानसभेत बोलत नाही, ते बोलतायत रस्त्यावर. तुम्हाला रस्त्यावर बोलण्यासाठी इथल्या जनतेने निवडून दिलेलं नाही सहा पंचवार्षिक. तुम्हाला विधानसभेमध्ये जाऊन तुम्हाला लोककल्याणकारी तुम्ही कायदे केले गेले पाहिजे. तुम्हाला साधा महत्वाचा मुद्दा सांगतो की ह्या जामनेर तालुक्यामध्ये हे सांगतात संकटमोचक आहे. तुम्ही आज बघा की आमचे आदिवासी लोक असतील, बंजारा समाजाचे लोक असतील, ते ऊस तोड कामगार आहेत, वीट भट्टीवर काम काम करण्यासाठी जात आहेत. अशा लोकांना पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून धमकवून त्यांना त्या त्यांच्या रोजगाराच्या ठिकाणी हे पोहोचू देत नाही. म्हणजे काय होतंय की दोन वेळच्या अन्नाला सुद्धा आमचा इथला समाज हा वंचित झालेला आहे, म्हणून पोटाची खडगे भरण्यासाठी तो बाहेर जातो आहे. तर यांच्या राजकीय स्वार्थापोटी प्रशासनाला सोबत घेऊन त्यांच्यावर दबाव टाकला जातो आहे आणि त्यांना थांबवलं जात आहे. मग तुम्ही बघा की जामनेर तालुक्याचा जर विकास झाला असता तर इथला जो आदिवासी आहे हा ऊसतोड कामगार झाला असता का? जामनेर तालुक्याचा जर विकास झाला असता तर इथला जो बंजारा आहे तो रस्त्यावर खडी फोडत बसला असता का? जामनेर तालुक्याचा जर विकास झाला असता तर मोठ्या प्रमाणात इथे बुद्धिस्ट लोक आहेत. बुद्धिस्ट लोकांमधून नेतृत्वाचं निर्माण होत नाही. का होत नाही? आमच्यावर जेव्हा एस सी एस टी ओबीसीवर अन्याय अत्याचार होतो त्या टायमाला आमच्या मतावर लोक आमदार, खासदार आणि मंत्री बनतात. पण जेव्हा एस सी एस टी ओबीसीच्या लोकांवर अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस मैदानाची लढाई आम्हाला लढावी लागते. विकास हा कशाला म्हटला जातो की माणसाच्या सत सत विवेक बुद्धीचा मानवी विकास म्हणजे मानवी मूल्य सिद्धांत हे जोपासले गेलं पाहिजे आणि एक समतावादी कल्याणकारी राज्य ज्यावेळेस निर्माण होईल त्याला म्हटलं जातं विकास. म्हणजे विकास हा मानवी बुद्धीचा झाला पाहिजे. आता हे नारा देतात कटेंगे तो बटेंगे, म्हणजे एका बाजूला काय करायचं की एका बाजूला हिंदू मुसलमानाचा मुद्दा करायचा, मग मराठा आरक्षणाची लोक मागणी करत आहेत, मग ते हिंदू नाहीत का? राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा अपमान केला गेला, मग ते हिंदू नाहीत का? या दिवसामध्ये या देशामध्ये रोज भारताचं संविधान संपवलं जात आहे. म्हणजे निवडणूक आली की हिंदू मुसलमान करायचं आणि हिंदूचे मतं घ्यायचे, मुसलमानाचे मतं घ्यायचे आणि सत्तेमध्ये जायचं आणि सत्तेमध्ये गेल्यानंतर आमच्याच विरोधात कायदे करायचे. आता मोठ्या प्रमाणात आमच्या जामनेर तालुक्यामध्ये जर तुम्ही भौगोलिक नेटवर्किंग जर बघितलं तर इथे मोठ्या प्रमाणात आदिवासी लोक राहतात आणि ते आदिवासी लोक कोण आहे? तडवी लोक आहेत, धर्मांतरित आहे. आणि धर्मांतरित ते लोक आहेत यांनी जी आर काढला आणि डिलिस्टिंगचा मुद्दा मांडला. म्हणजे जे धर्मांतरित लोक आहे त्यांना आरक्षण सूचीमधून त्यांना डिलीट करायचं.
मग भारताचं संविधान सांगतं की त्यांच्या राहणीमान, बोलणं, त्यांच्या संस्कृतीच्या आधारावर त्यांना रिझर्वेशन दिलं गेलं पाहिजे. मग येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला जर इथे मेंडेट भेटलं, ते सत्तेमध्ये आले, तर त्या तडवी आदिवासी लोकांचं जर डिलिस्टिंग झालं तर ते संवैधानिक हक्क अधिकारापासून वंचित राहतील आणि आरक्षण एका दिवसात त्यांचं संपणार आहे आणि त्यांची जी बोली भाषा आहे आणि ती संस्कृती ती म्हणजे संपणार आहे. म्हणजे किती महत्वाचा मुद्दा ते आदिवासी लोकांच्या संदर्भात आहे. दुसरं सर्वात महत्वाचं की जामनेर तालुक्यामध्ये सांगतात की बंजारा समुदायाची लोकसंख्या जास्त आहे. मग भारताचं संविधान सांगतं की संख्याच्या प्रमाणात प्रतिनिधित्व दिलं गेलं पाहिजे. मग संख्याच्या प्रमाणात जर प्रतिनिधित्व दिलं गेलं पाहिजे तर बंजारा समाजाचे या ठिकाणी किती मुलं I S, I P S, doctor, engineer, प्राध्यापक, वकील झाले, किती मुलं त्यांचे जिल्हा परिषद मध्ये निवडून आले, किती मुलं त्यांचे पंचायत समितीमध्ये निवडून आले, किती मुलं त्यांच्या नगरपालिकेमध्ये आहे, याचं जर तुम्ही मूल्यमापन केलं तर ते शून्य आहे. म्हणजे मतं आमचे घ्यायचे आणि आमचे मतं घेऊन सत्तेमध्ये जायचं आणि सत्तेमध्ये गेल्यानंतर स्वतःच्या लोकांसाठी काम करायचं, असं हे जामनेर तालुक्यामध्ये चाललेलं आहे. त्याकरता आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या पुरस्कृत जी मागील पंधरा वर्षापासून ज्या विचारधारेचं मी या ठिकाणी काम करतो आहे त्या विचारधारेला प्रबळ करण्यासाठी म्हणून मी या जामनेर तालुक्यामध्ये उमेदवारी करत आहे.
आपला <clears throat> आपला अजेंडा काय आहे?
आमचा अजेंडा सर्वात महत्वाचा आहे की निवडणूक ही कशासाठी लढली पाहिजे, कारण की भारतामध्ये जी लोकसंख्या आहे एक लाख पन्नास हजार एकशे चाळीस करोडची लोकसंख्या आहे आणि एकशे चाळीस करोडची लोकसंख्या ही तर हाऊसमध्ये जाऊन बसू शकत नाही. महाराष्ट्राची लोकसंख्या ही तेरा करोड आहे, तेरा करोड लोक तर हाऊसमध्ये जाऊन बसू शकत नाही. मग येणाऱ्या काळामध्ये जर आम्हाला शासनकर्ती जमात बनायचं असेल तर आमची राजकीय प्रॅक्टिस व्हायला पाहिजे, निवडणूक लढण्याचा आम्हाला अनुभव आला पाहिजे, शासन आणि प्रशासनाचे मुद्दे आमच्या लक्षात आले पाहिजे. या प्रॅक्टिस होण्यासाठी आणि जनतेला कळलं पाहिजे की आमच्याही हिताचे, आमच्याही आंबेडकरवादी मुवमेंटचे लोक आज राजकारणात सक्रिय आहे. ह्या मागचा माझा उमेदवारी करण्याचा मुद्दा आहे.
दुसरा विषय, जामनेर तालुक्यामध्ये अनेक तरुण बेरोजगार आहेत. अनेक तरुणांचे नाराजीचे सूर व्यक्त केले जात आहे की बुवा इथं कोणताही उद्योगधंदा नाहीये किंवा कोणत्याही अ, गिरीश महाजन हे तीस वर्षापासून आमदार असून त्यांनी कोणत्याही उद्योगधंद्याला चालना दिली नाही, यावर काय सांगा?
हे जामनेरमध्ये मोठ्या प्रमाणात जे सुशिक्षित बेरोजगार आहे, जे युवा आहेत, तर ह्या तालुक्यामध्ये रोजगार नाही. आता इथे रोजगार नाही हा परिणाम आहे. याचं कारण आहे की गिरीश भाऊला इथे रोजगार आणायचा नाहीये, कारण की रोजगार जर आणला आणि तुमचा पोटा पाण्याचा प्रश्न जर सुटला तर त्यांचे झेंडे कोण धरील?
हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. कारण की इथे बहुसंख्याक लोक आम्ही S C, S T, O B C आणि मराठा समाजाचे लोक आहेत आणि बहुसंख्याक लोकांच्या जर पोटापाण्याचा प्रश्न सुटला तर यांचे जे झेंडे पकडणार नाही. आता हे एका बाजूला असं सांगत होते की आम्हाला इथे बारामती करायचं, तुम्ही बारामती पॅटर्न जामनेरमध्ये आणायचं आणू इच्छिता, तुम्ही एक फॅक्टरी सुद्धा तीस वर्षात इथे लावली नाही, एक फॅक्टरी तुम्ही तीस वर्षात लावला नाही. तुम्ही म्हणाल आम्ही इथे टेक्सटाईल पार्क आणू, ते तुम्ही आणलं नाही. म्हणजे रोजगाराच्या संदर्भामध्ये ते फेलियर झालेले आहे. त्यांना फक्त काय करायचं, देव्या आल्या, गणपती आले, महापुरुषाच्या जयंती आल्या की एक एक दोन दोन लाख रुपयाचा बँड लावून द्यायचा, मुलांना पाहिजे त्या प्रमाणात मद्य उपलब्ध करून द्यायचं आणि सांगायचं तुम्ही नाचा. आणि हे नाचता तिकून ते पण येतात, ते त्यांच्या सोबत नाचता आणि त्यांना असं वाटतं की बाबा भाऊ आमच्या सोबत नाचतोय म्हणजे आम्ही भाऊच्या एकदम जवळचे आहे. खरं तर काय आहे की एखाद्या राष्ट्राची जर प्रगती करायची असेल तर तिथला जो युवा वर्ग आहे तो युवा वर्ग खऱ्या अर्थानं त्या व्यवस्थेमध्ये प्रबळ असला पाहिजे. आज तुम्ही आमचा जामनेर तालुक्यातला युवा वर्ग बघा, तुम्ही काय करतोय, त्याला रोजगार नाही, दोन वेळचं चरितार्थ चालवण्यासाठी त्याच्या प्रकारे कोणती व्यवस्था नाही, तर गुन्हेगारीकडे आमचे लोक वळले आहेत. आणि गुन्हेगारीकडे लोक वळल्यामुळे काही लोकां मुलांमध्ये नैराश्य आलं आहे. युपीएससी एमपीएससी ची तयारी करणारे जे मुलं आहेत त्यांच्यामध्ये नैराश्य आलेलं आहे. एज्युकेशन घेतलेले मुलं आहेत, रोजगार नसल्यामुळे नैराश्य आलेलं आहे. काही मुलं आमची आत्महत्या करतायत. तुम्ही बघा रेकॉर्ड, जामनेर तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये आमचं आत्महत्या सुद्धा वाढलेलं आहे. दुसरा सर्वात महत्वाचा मुद्दा की जामनेर तालुक्याची जर तुम्ही भौगोलिक परिस्थिती जर बघितली तर इथे ऐंशी पर्सेंट जे लोक आहेत ते शेतकरी लोक आहेत. आणि शेतकरी जर इथला वर्ग असेल तर तुम्ही बघा, मागे काही वर्षापूर्वी माननीय गिरीश महाजन यांनी कापसाला हमी भाव सात हजार रुपये मिळाला पाहिजे त्याच्यासाठी त्यांनी अनशन केलं होतं, उपवास केला होता. मग तुम्ही त्यावेळेस उपवास केलं होतं, अनशन केलं होतं, मोठ्या प्रमाणात जनतेने तुम्हाला साथ सहयोग दिला होता. मग तुम्ही आता तर सत्तेमध्ये आहे, मग सत्तेमध्ये असताना तुम्ही शेतकऱ्यांचा व्यथा का जाणून घेत नाही, शेतकऱ्यांना तुम्ही हमी भाव का देत नाही? म्हणजे विरोधात असलं की आंदोलन करायचं, सत्तेमध्ये असलं की त्यावर बोलायचं नाही. म्हणून शेतकरी, कष्टकरी, मजूर इथे मोठ्या प्रमाणामध्ये या सर्व गोष्टीपासून वंचित आहे. आणि ह्या वंचिताचा लढा जर लढायचा असेल तर आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत, आमच्याकडे साधन आणि संसाधन नाही, पण आमच्याकडे स्ट्रॉंग जे आहेत फुले शाहू आंबेडकरांची आमच्याकडे जी विचारधारा आहे आणि त्या विचारधारानेच समाजामध्ये समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय प्रस्थापित होऊ शकतं असं मला वाटतं.
तर आपण बघितलं, हे होते आपल्यासोबत राजेंद्र सुभाष खरे, हे उमेदवारी लढत आहे आणि त्यांनी
बोला, तुमची इच्छा असेल. हा, मग मी जात आहे.
गिरीश महाजन आणि त्यांचे पदाधिकारी नेहमी सतत पत्रकार परिषद घेऊन सांगतात की मुख्यमंत्री रोजगार योजनेतून आम्ही बऱ्याचशा तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. याबद्दल तुमचं काय मत आहे?
सर्वात महत्वाचं काय आहे की संख्येच्या प्रमाणात ह्या सर्व गोष्टी अवेलेबल झाल्या पाहिजे की स्वतःच्या बगल बच्चांना काही प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध करून दिला म्हणजे समाजाच्या समस्याचं समाधान झाला असं मला वाटत नाही. जे त्यांच्या पार्टीचे झेंडे वगैरे धरतात, त्यांच्या विचारधारेचे जे फॉर आहेत, किंतु परंतु असलेल्या लोकांसाठी ते त्यांनी रोजगार दिलेला आहे. तुम्ही जर आता पत्रकार आहे, निपक्षपणे जर तुम्ही समाजामध्ये फिरले तर मोठ्या प्रमाणात समाजामध्ये ही अवस्था निर्माण झालेली की आमचा समाज जो आहे हा सर्व हक्काधिकार वंचित झालेला आहे. आणि काय होतं आहे की रोजगार नसल्यामुळे आमच्यामध्ये नैराश्य आलेलं आहे. आता तुम्हाला एक महत्वाचा मुद्दा सांगतो की मागे काही दिवसापूर्वी जामनेरमधून आमच्या मुस्लिम बांधवाचे मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल झाले. कोणी सांगत होतं की याला समर्थन द्या, कोणी सांगत होतं त्याला समर्थन द्या. तर मुस्लिम बांधवांना सुद्धा आम्ही मेसेज देऊ इच्छितो की ज्यावेळेस या देशामध्ये एनआरसी आणि सीएचा ज्यावेळेस कायदा केला गेला होता तिच्यात अबेटमेंट केली गेली होती आणि एनआरसी आणि सीएच्या वेळेस मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीने मुसलमानाच्या विरोधामध्ये वातावरण निर्माण केलं आणि त्या वातावरण निर्माण करण्याचा मागचं काय की ज्यावेळेस मुस्लिमांना तुम्ही दुश्मन मानतात, मुस्लिमांना तुम्ही टार्गेट करता, त्यावेळेस एस सी एस टी ओबीसीचे लोक म्हणजे जे जातीमध्ये विभागलेले आहेत ते हिंदू या संज्ञाखाली एकत्र येतात आणि मुसलमानाच्या विरोधात जातात, म्हणजे यांचं वोट बँक वाढतं. मग एनआरसी आणि सीएच्या वेळेस फक्त आम्ही भारत मुक्ती मोर्चाचे लोक होते की संपूर्ण देशामध्ये आम्ही आंदोलन केलं आणि आंदोलन केल्यानंतर एनआरसीची आम्ही लढाई लढली आणि एनआरसीची जशी आम्ही लढाई लढली एनआरसी त्यांना वापस घ्यावं लागली. त्याच्यानंतर समान नागरिक कायदा आहे. जाती व्यवस्थेच्या आधारावर तुम्ही या देशामध्ये गैरबरोबरी निर्माण केली आणि तुम्ही समान नागरिक कायदा सांगतात. कॉमन सिव्हिल कोडच्या संदर्भातही आम्ही मुसलमानाची लढाई आम्ही लढली. त्यानंतर ट्रिपल तलाक असेल, ट्रिपल तलाकच्या वेळेसही मुसलमानाची लढाई आम्ही मुसलमानांची लढली. म्हणजे आम्ही प्रत्येक समुदायासाठी लढाई लढणारे लोक आहेत आणि मुसलमानाची लढाई जर आम्ही लढत असेल तर मुसलमानांना मत मागण्याचा अधिकार फक्त आमचा आहे, दुसऱ्या लोकांचा अधिकार नाही. आणि भारतीय जनता पार्टीचा तर मुळीच नाही, ते मुसलमानांचा मतांचा मत मागण्याचा त्यांना अधिकार नाही. मुसलमान बांधव जरी त्यांना मत देत असेल, मुसलमान बांधवांच्या मतावर ते निवडून जातात आणि निवडून गेल्या तर हाऊसमध्ये गेल्यानंतर ते मुस्लिम विरोधी कायदे करतात. भारत हा देश भारतीय संविधानावर चालतो आणि भारतीय संविधानाची जर तुम्ही पहिल्या पानावरची उद्देशिका जर वाचली तर आम्ही भारताचे लोक धर्मनिरपेक्ष आमचं राष्ट्र आहे आणि धर्मनिरपेक्ष जर आमचं राष्ट्र असेल तर निवडणुकीच्या वेळेस धर्माच्या आधारावर, जातीच्या आधारावर आणि लिंगाच्या आधारावर भेदभाव केला जाणार नाही असं भारतीय संविधानाची कलम नंबर पंधरा सांगते. मग काय या आमदार खासदार लोकांना एवढी अक्कल नसेल का? पण मतांच्या स्वार्थासाठी हे लोक सर्व एवढं काम करत आहेत असं मला वाटतं.
तर आपण बघितलं, राजेंद्र सुभाष खरे हे गिरीश महाजन विरोधात जे लढत लढत आहेत त्यांनी सांगितलं की आमदाराची नेमकी कामे काय. आमदाराची कामे म्हणजे विकास, म्हणजे गावातील डोम टाकणे, रस्ता करणे, हे तर प्रामुख्याने शासनाला करावंच लागतं, हा संविधानाचा एक नियमच आहे. दुसरा विषय, त्यांनी शेतकऱ्यांचा मुद्दा घेतला. शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाहीये. ज्या टायमाला गिरीश महाजन हे अनशनवर बसले होते त्या टायमाला त्यांनी हमी भावासाठी उपोषण केले होते. त्या उपोषणात त्यांनी सात हजार हमी भाव मिळावा अशी मागणी केली होती, परंतु आजही ते सत्तेत असताना सुद्धा हमी भाव मिळालेला नाही. त्यानंतर जामनेर तालुक्यामध्ये तरुण हा बेरोजगार झालाय, बेरोजगारापोटी तो महाराष्ट्राच्या बाहेर पलायन करत आहे, हा मुद्दा सुद्धा त्यांनी घेतला, सांगितला. त्यावर बोलाल का तुम्ही?
माननीय गिरीश भाऊ महाजन मागील तीस वर्षापासून जामनेर तालुक्याचं प्रतिनिधित्व करत आहेत आणि हा जो महाराष्ट्र आहे हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. जामनेर तालुक्याची परिस्थिती अशी होती की एकाही महापुरुषाचे या ठिकाणी पुतळे नव्हते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्टॅच्यूचं ज्या दिवशी त्यांनी अनावरण केलं तर ते काम फक्त आणि फक्त सतरा दिवसामध्ये कंप्लीट झालेलं आहे. त्याचे माझ्याकडे सर्व रेकॉर्ड आहे. म्हणजे सतरा पहिल्या दिवशी तुम्ही बेसमेंट खोदलं आणि सतराव्या दिवशी तुम्ही त्या पुतळ्याचं अनावरण केलं. नगरपालिकेशी जेव्हा आम्ही संपर्क सांगितला की साधला आणि सांगितलं की याचं व्हॅल्युएशन किती, या ठेकेदाराला तुम्ही काम दिलेलं आहे ते किती दिवसामध्ये ते पूर्ण झालं पाहिजे. म्हणजे फक्त पॉलिटिकल स्वार्थापोटी असे तुम्ही कामं करतायत हे कितपत योग्य आहे? कारण की आज त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा राहिला म्हणजे तो अनेक वर्ष, हजारो वर्ष त्या ठिकाणी असणार आहे आणि एवढं महत्वपूर्ण बाब असताना सुद्धा त्याला टाइम लिमिट फक्त तुम्ही सतरा दिवसात देतात. सतरा दिवसामध्ये तुम्ही बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा बसवतात. दुसरं सर्वात महत्वाचं की शिवसृष्टीचं काम आहे. शिवसृष्टीचं कामाला साठ दिवसाच्या आत त्यांनी शिवसृष्टीचं काम कंप्लीट केलं. याच्या संदर्भामध्ये माझ्याकडे सर्व डॉक्युमेंट्स आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेच्या विरोधामध्ये मी कायदेशीर लढाई लढणार आहोत, कारण की याचं सर्व डॉक्युमेंटेशन मी जमा केलेलं आहे. दुसरा सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे की शिवस्मारकाच्या ठिकाणी यांनी वेगवेगळ्या प्रकारचे काय काय आयटम केले हे तुम्हाला मला काही सांगण्याची गरज नाही. महाराजांचा पुतळा आणला गेला, त्याला पॉलिथिन बांधून वगैरे करून त्यांनी त्याची रॅली काढली गेली. आम्ही पोलीस स्टेशनला त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी गुन्हा सुद्धा दाखल करून घेतला नाही. म्हणजे एका बाजूला आमच्या महापुरुषांची विटंबना सुद्धा हे लोक करतात आणि आम्ही सांगतो की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत, आम्ही सांगतो आम्ही ज्योतिराव फुलेचे वंशज आहोत, आम्ही सांगतो आम्ही बाबासाहेब आंबेडकरचे वंशज आहोत. पण आम्ही जर यांचे वंशज असेल तर हे लोक राजकीय स्वार्थापोटी आमच्या वंशजाची बदनामी करतायत. आमच्याही शरीरामध्ये रक्त आहे ते थंड नाही झालं पाहिजे. सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे की राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची हरवलेली समाधी शोधून काढली. राष्ट्रपिता ज्योतिराव फुले शिवाजी महाराजांना गुरु मानत होते. बाबासाहेब आंबेडकरांना भारताचं संविधान लिहिलं त्यावेळेस कलम नंबर तीनशे पंच्याण्णव लिहिली का? कारण की बाबासाहेब आंबेडकर ज्योतिराव फुलेला आपलं गुरु मानत होते आणि त्यांचं असं म्हणणं होतं की माझ्या या देशाचा कारभार माझ्या गुरुच्या चौकटीतून चालला पाहिजे. आज तुम्ही बघा, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेचं स्मारक इथं व्हायला पाहिजे, कारण की दोघी महापुरुषांना छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांना जोडणारा जर दुवा असेल तर तो ज्योतिराव फुले आहे. आज तुम्ही बघा, मोठ्या प्रमाणात इथे माळी समुदायाचे लोक आहे आमचे. त्या माळी समुदायाबद्दल आमच्या मनात अस्मिता काय आहे? कारण की पुण्यामध्ये ज्यावेळेस आमचा सावलीचा सुद्धा विटाळ होत होता त्यावेळेस राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी अस्पृश्यांसाठी तो पाण्याचा हौद खुला करून दिला होता. ते अनंत उपकार आमच्यावर आहेत. आणि पहिली शिक्षणाची चळवळ या देशात जर कोणी रुजवली होती तो शिक्षणाचा आम्हाला अधिकार जर कोणी मिळवून दिला तो राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी मिळवून दिला. म्हणून त्या माळी समुदायाबद्दल आमच्या मनामध्ये नेहमी आत्मीयता आहे, त्यांच्याबद्दल आमच्या मनात प्रेम आहे, आदर आहे. आज तुम्ही बघा की ते लोक रस्त्यावर लोटगाड्या लावतात, हातगाड्या लावतात, पान पानटपरी असेल, भाजीपाल्याचा व्यवसाय असेल. आता निवडणूक आहे म्हणून त्या लोकांना ते गाडी लावू देत आहे. जशी निवडणूक संपली तसं त्यांचं सर्व अतिक्रमण काढलं जाईल आणि ते लोक बिचारे काय आहे, शंभर दोनशे रुपये कमवणारे लोक वंचित होऊन जातील पोटाला. एका बाजूला तुम्ही मोठे मोठे दुकानं बांधायचे, कॉम्प्लेक्स बांधायचे आणि कॉम्प्लेक्स बांधल्यानंतर त्या कॉम्प्लेक्समध्ये दुकानं, इथला जो भूमिपुत्र आहे त्या भूमिपुत्राला ते दुकानं मिळायला पाहिजे होते, पण दुकानं कोणाला मिळतात? जे पैशाने प्रबळ लोक आहेत अशा प्रबळ लोकांना दुकानं मिळले जातात. दुसरा सर्वात महत्वाचा मुद्दा की जामनेर तालुक्याचं जर तुम्ही वोट बँकचा जर अभ्यास केला तर जामनेर तालुक्यामध्ये एक नंबरचं वोट बँक हे माळी समाजाचं आहे. आणि माळी समाजाचा जर वोट बँक एक नंबरचा असेल तर या जामनेरचा नगराध्यक्ष हा माळी बनायला पाहिजे. आणि ज्या दिवशी या जामनेरचा नगराध्यक्ष माळी बनेल ते आमचे लोक जे आहेत रस्त्यावरच उपजीविका चालवण्यासाठी अतिक्रमण करून राहत आहेत, तर त्यांच्या रक्तमासाचा माणूस जर बसला तर एका दिवसामध्ये त्यांच्या समस्याचं समाधान होईल. कारण की जे लोक समस्या पैदा करतात ते लोक समस्याचं समाधान करत नाही. समस्याचं समाधान जर करायचं असेल तर त्या ठिकाणी आमचा हक्काचा रक्तमासाचा माणूस असायला पाहिजे. म्हणून मी आज इथे सांगू इच्छितो की इथे लढाई लढणारे आपले लोक असले पाहिजे, लढाई लढणारा आपला लीडर असला पाहिजे, तेव्हा कुठेतरी या जामनेर तालुक्याचा सर्वांगीण विकास होईल. नुसता विकास नाही म्हणत आहे मी, सर्वांगीण सामाजिक क्षेत्रात विकास होईल, राजकीय क्षेत्रात विकास होईल, ऐतिहासिक क्षेत्रात विकास होईल, सांस्कृतिक क्षेत्रात विकास होईल आणि औद्योगिक क्षेत्रात विकास होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
सर, जर आपण आमदार झाला तर आपण कोणकोणती कामे करा?
सर्वात पहिले मी जर आमदार झालो तर के जी पासून तर पी जी पर्यंत सर्व शिक्षण मोफत मिळालं पाहिजे, याच्यासाठी मी हाऊसमध्ये प्रयत्न करेन. के जी ते पी जी शिक्षण मोफत मिळालं पाहिजे. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि भारत जर कृषीप्रधान देश असेल तर शेतकऱ्यांचा जे बजेट निर्धारित होतं त्या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी सत्तर टक्के बजेट आम्ही निर्धारित करू. आणि तिसरा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की आरक्षणाच्या मुद्द्यावर अनेक वर्षापासून आमचा समाज इथे लढतो आहे. धनगरांचा मुद्दा आहे, मराठा समाजाचा मुद्दा आहे, मुस्लिम समाजाचा मुद्दा आहे. एका दिवसामध्ये शंभर टक्के आरक्षण या देशामध्ये जाहीर झालं पाहिजे, अशी लढाई तिथे मी हाऊसमध्ये लढणार आहोत. स्वतः गिरीश भाऊ म्हणतात की मी ओबीसी आहे. मग तुम्ही जर ओबीसी आहे तर या देशामध्ये नदींची गणना होते, या देशामध्ये पर्वतांची गणना होते, या देशामध्ये वाघाची जनगणना होते, या देशामध्ये गदाड्यांची जनगणना होते, या देशामध्ये एवढंच काय हिजड्यांची जनगणना होते, पण ओबीसीची जनगणना होत नाही. म्हणजे सांगावं असं वाटेल की या देशातले हिजडे जागृत आहे पण या देशातले पिछडे जागृत नाही. आणि ते म्हणतात की आम्ही ओबीसी आहे. ओबीसीची हक्क अधिकाराची लढाई तुम्ही हाऊसमध्ये लढली पाहिजे, पण शोकांतिका इथे लढत नाही. ते फक्त पार्टीची लढाई लढतात आणि त्यांना फक्त हिंदू मुसलमान करणं येतं, याच्या व्यतिरिक्त यांच्या डोक्यात काहीच नाही. शिकलेला सवरलेला माणूस, भारतीय संविधान ज्यांनी वाचलेला आहे, भारतीय संविधानामध्ये जे फंडामेंटल राईट्स ज्याच्या डोक्यामध्ये आहे, असा माणूस हाऊसमध्ये पाठवला तर तो समाज हिताच्या आणि समाज कल्याणासाठी काम करेल असं मला वाटतं.
तर आपण बघितलं की राजेंद्र खरे यांनी गिरीश महाजन हे तरुणांना ढोल ताशे किंवा बँड मोठे मोठे लावून सण त्यांच्या रोजगारापासून वंचित करत आहे आणि त्यांना दिशाभूल करत आहे.